तालुक्यात बिबट्यानं थैमान घातलेला आहे मित्रांनो. प्रत्यक्ष जागेवरचा ग्राउंड रिपोर्ट तुम्हाला दाखवतो. अनेकांनी अफवा म्हटले, असं जागेवर जावं लागतं, लक्षात घ्या. आणि जागेवर न जाता ह्या ठिकाणी अनेक जर फुशारके मारतात, लक्षात घ्या, अफवा आहे. तुम्हाला प्रत्यक्ष जागेवर शेतकरी बांधवांचं दुःख तुम्हाला दाखवतो, चला. नमस्कार बांधवांनो, मी पंकज शहाणे, लोकसेवा फाउंडेशन तुळजापूर. मित्रांनो, आज पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आहे आणि तुळजापूर तालुक्यामध्ये बिबट्याचं थैमान चालू आहे. आपण गेल्या तीन वर्षापासून तुळजापूर तालुक्यात बिबटा आलेला आहे असं या ठिकाणी जनजागृती करत आहोत मित्रांनो. पण तेव्हा काही लोकांनी काही प्रवृत्तीने ही अफवा आहे, तुळजापूर तालुक्यात कुठे बिबट्या येत असतो का, पंकज शहाणे काय तर स्टंटबाजी करतात प्रसिद्धीसाठी वगैरे वगैरे. बिबट्या सोडा मित्रांनो, वाघ येऊन गेलेला आहे. वाघ सध्या बार्शीमध्ये गेलेला आहे, बार्शी तालुक्यात. तर असो, तर तुळजापूर तालुक्यात आता शे बिबट्यानं थैमान घातलेलं आहे. पूर्वी नुसता बिबट्या फिरायचा, तर आता ब- शेतकरी बांधवाची वासरं मारत आहे, गाई मारत आहे. आणि आज आपण तुळजापूर ता- तालुक्यातील आपसिंगाच्या अ, मागच्या साईडला कात्री गाव आहे, त्या कात्री गावात आलेलो आहोत. आणि आपण रोहित देशमुख, सचिन देशमुख ह्यांच्या ह्यांच्या शेतामधील वासरू त्यांनी.